डायरेक्ट महाराष्ट्र पेटव आंदोलन करू आपण ते.
केली.
नाही म्हणते त्या बोर्ड काढायचं तर कशाला वाद पेटला असता, कशाला वाद पेटला असता सांगा मला.
हा, जसं तुम्ही रात्री झेंडा हटवले, वागवा, जसं याने रात्री झेंडा हटवले ना,
म्हणजे याच्यात जातवाद आला.
माझं म्हणणं आहे की तरी कोणाला सार्वजनिक याच्यात कोणाला धक्काबुक्की व्हायला नको, त्याचा अवहेलना
काय होतं,
म्हणून तुम्ही मिटिंग घेतली होती.
व्हायला नको.
झेंडा लावला काही फरक पडला नसता, तिकून भगवा होता इकून निळा होता.
अरे काय फरक पडणार होता तुम्हाला?
म्हणजे या निळ्या झेंड्यासाठी या निळ्या झेंड्यासाठी तुम्ही चौकामध्ये झेंडा लावताय दुसरा.
वापरात तरी कोणाला अडचणी यायला नको. अहो दादा, कोणाची अडचणी यायला नको म्हणून आपलं त्यांचा बी
हा?
हा, तर मग काय म्हणणं
काढला,
म्हणजे
आहे? हातून एक मिनिट, मग काय म्हणणं आहे सरपंच साहेब?
आपलं त्यांचा बी काढला ना.
तुमचं काम नव्हतं त्याला बोलायचं, आधी कोण
वागवा
अरे
लावताय बोला आता.
वागवा प्लीज, मला एक मिनिट बोलते का?
आधी त्यांचा काढला तर तुमचा काढला की नाही आपला?
नाही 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 जेव्हा ते चौकात झेंडा लावत होते तेव्हा तुमचं काम नव्हतं बोलायचं, त्या ठिकाणी लावताय आता, त्यांना
वागवा
अहो दादा, आपलं त्यांना बी
साईडला लावेले.
वागवा,
समज दिली ना.
याच्या अगोदर ग्रामपंचायतीला वेळोवेळी सांगितलं गेलं आणि वेळोवेळी सांगितलं गेल्यामुळे परत आपण झालेल्या मागच्या ग्रामसभेमध्ये सर्वांनी मग तो ठराव मंजूर केला आणि तो ठराव सरपंच बहुमताने सर्वांनी मंजूर केला. सर्वांनी मतो बहुमताने सुद्धा नाही, सर्वांनी मतो, तरी तुम्ही अद्याप कारवाई केलेली नाही. त्यामुळे आम्ही तुम्हाला आज निवेदन दिलं, ही तात्काळ कारवाई करण्यात यावी. न केल्यास आमरण उपोषणाला बसू. तसेच कलेक्टर, माझे तहसीलदार, मंत्रालय यांच्यापर्यंत पोहोचण्याचं आमचं काम करू.
चाल गे
आज जामनेर तालुक्यामध्ये आज जामनेर तालुक्यातील सामरोद येथे ग्रामपंचायतला आज मातंग समाज व बौद्ध समाज त्यांच्या स्मशानभूमीच्या याच्यासाठी तीव्र आंदोलन करत असून आज सरपंच महोदय अनिल महाजन यांना मी पत्रकारचे एक नात्याने त्यांना बाईट मागत आहे. ते पत्रकारला एक असं समजत आहे की पत्रकारला बाईट देऊ शकत नाही बुवा, याच्याबद्दल कारण काय, यांच्या दबाव काय, पत्रकारला बाईट का देऊ शकत नाही, या यांच्यावर तत्काळ तात्काळ यांची चौकशी करून पत्राला बाईट का देऊ शकत नाही याची चौकशी मला अहवाल मिळण्यात यावा, हे माझं प्रशासनाला अभिनंदन हे रिक्वेस्ट आहे. करकट.
जो आमचा हक्क आहे तोच मागतोय मी.
तुम्हाला हक्कानं भेटेलच ना, तुमच्या हक्काचं तुम्हाला भेटणारच आहे ना.
मग तुम्ही काय खर्च वाढवला का? वाढवा आम्ही राहतोय, तुम्ही कोण वाढवतोय? आम्ही का तुम्ही?
तुमच्या हक्कासाठीच करणार आहे ना ते.
हा, आम्ही रीतशीर तुम्हाला नोट केलं ना.
आपण नोटीस द्यायला पाहिजे.
हा, आम्हाला जर का वाढवलं असतं तर आम्ही भरपूर वाढवलं असतं. आम्ही रीतशीर तुम्हाला देतोय ना, त्या पद्धतीने तुम्ही रीतशीर करा.
तुम्हाला दबाव आहे का? काय दबाव आहे का?
पंधरा दिवसात नाही त्यांना खाली करतो.
नोटीस रीतसर नोटीस द्या आणि आम्हाला जागा खाली करून द्या, बाकीचं आम्हाला घेणं देणं काहीच नाही आहे.
भाऊ, मी काय म्हणतो का
आठ रोजी जे
आणि नाली खोली ते बी
सव्वीस जानेवारी एका महिन्यामध्ये तुम्ही नोटीस देऊ शकत नाही त्या लोकांना, देऊ देऊ शकत नाही का?
आता आमचा विषय झाला
देऊ शकत नाही का?
आताचा विषय नाही, एक महिन्याचा विषय सांगतो मी तुम्हाला.
म्हणजे हे दबाव, जमीन आमची, जागा आमची, सगळं आमचं, सगळं आमचं.
मी तुम्हाला एक महिन्याचा विषय सांगतोय, आता नाही सांगत आहे. एका महिन्यात तुम्ही त्या लोकांना देऊ शकत नाही का? का त्यांच्या दबाव खाली आहे तुम्ही?
नोटिसा किती दिले? कोण घर खाली
म्हणजे आम्हाला आमच्यावर एकदम एकदम अन्याय करण्यात लावला.
हा, मग त्यांना लोकांना का नाही देऊ शकत तुम्ही?
कुठल्याच
काय करणार
सरपंच साहेब, त्यांना तुम्ही एका महिन्यात नोटीस का नाही देऊ शकले याच उत्तर पाहिजे. थांब रे.
ना काम करताना दबाव खाले कोणा करताना तुम्ही त्यांचं काम करा ना.
एक मिनिट, ए, एक मिनिट.
हं?
तुम्ही त्यांना एका महिन्यात नोटीस का नाही देऊ शकले? दाखवा, त्यांना एका महिन्यात नोटीस का नाही देऊ शकले तुम्ही? पंधरा दिवसाचं नाही, तुम्ही एका महिन्यात त्यांना नोटीस का नाही देऊ शकले हे सांगा. हा, काय काय
मागासवरीले आम्हाला आमचा आमचा हक्क पाहिजे, आम्हाला दुसरं काही नको पाहिजे. पण आमचा
झेंडा
होऊन जाऊ द्या रे एकदा.